धुळे येथील वनवासी कल्याण आश्रम येथे नुकतीच सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये साहित्य भारती महाराष्ट्र प्रदेश सहसंघटक माननीय शशिकांतजी घासकडबी आणि साहित्य भारती देवगिरी प्रांत कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली साहित्य भारती महाराष्ट्र धुळे जिल्हा शाखा कार्यकारिणीची निवड करण्यात आली. धुळे जिल्हा अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजीव गिरासे, कार्याध्यक्ष श्री संजय धनगवाळ, उपाध्यक्ष सौ श्यामल पाटील, प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर सूर्यवंशी, मंत्री सचिव श्री प्रवीण पवार, सहमंत्री सौ वृंदा राव, कोषाध्यक्ष कार्यालय श्री यादवराव पंढरीनाथ सावंत, प्रचार प्रसिद्धी प्रमुख श्री रोहित ठाकूर, सदस्य डॉक्टर नरेंद्र खैरनार साक्री, प्राध्यापक डॉक्टर फुला बागुल शिरपूर, सौ सारिका चव्हाण धुळे, सौ मंजुषा पटेल धुळे, श्री नितीन अहिरराव साक्री, सौ कल्पना देवरे वडजाई, श्री सुरेश मोरे दोंडाईचा, श्री विजय माळी कापडणे, श्री दत्तात्रय कल्याणकर धुळे, श्री अनिल पाटील शिंदखेडा, संरक्षक तथा पालक डॉक्टर मंदार म्हस्कर धुळे, निमंत्रक प्राचार्य विजयसिंह दीपसिंह सिसोदिया धुळे, प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव पाटील धुळे आदींची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली असून सदर कार्यकारिणी पदाधिकारीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. लवकरच धुळे जिल्ह्यातील धुळे ग्रामीण, साक्री, शिरपूर, शिंदखेडा या तालुक्यातील तालुका कार्यकारिणी गठीत केली जाईल. साहित्य भारतीच्या माध्यमातून नवलेखक कवींना जुळवून विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रबोधन मार्गदर्शन शिबिर घेऊन जिल्ह्यातील जास्तीत जास्त साहित्यिकांनी सभासद होण्याचे आवाहन या निमित्ताने केले.
परिषद ही देशभरामध्ये काम करणारी एक साहित्य क्षेत्रातली अखिल भारतीय संघटना आहे. देशभरामध्ये असलेल्या सर्व भाषांसाठी ही संघटना काम करते. या सगळ्या साहित्यिकांचं एकत्र संघटन करणं हा या साहित्य भारतीचा प्रमुख उद्देश असू असून महाराष्ट्रामध्ये साहित्य भारती महाराष्ट्र या नावाने हे काम सुरू आहे. आज धुळे जिल्ह्याची कार्यकारिणी या ठिकाणी गठीत करण्यात आली आणि लवकरच मा महाराष्ट्रामध्ये सर्वदूर हे काम मोठ्या प्रमाणात सुरू करण्याचा आमचा मानस आहे. सर्व साहित्य क्षेत्रातल्या लोकांनी राष्ट्रप्रथम हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपलं काम करावं हा यामागचा उद्देश आहे.
अखिल भारतीय साहित्य परिषद नवी दिल्ली पुरस्कृत साहित्य भारती महाराष्ट्र या टायटलखाली धुळ्यामध्ये साहित्य भारती धुळे जिल्हा कार्यकारिणी आपण नुकतीच गठीत केलेली आहे.
या कार्यकारिणीमध्ये एकूण आठ पदाधिकारी असतील आणि बाकीचे अकरा जे सदस्य आहेत, या सर्व सदस्यांच्या मिळून आपल्याला धुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यांमध्ये तालुका पातळीवर देखील अशाच पद्धतीची एक कार्यकारिणी आपल्याला गठीत करायची आहे. याचा मुख्य हेतू असा आहे की त्या त्या परिसरातील सगळ्या साहित्यिकांना, वेगवेगळ्या क्षेत्रातील साहित्यिक, पत्रकार, वाचनालयात कार्य करणारे ग्रंथपाल वगैरे सगळ्या मंडळींना आपण एकत्रितपणे घेऊन साहित्य चळवळीचं काम आणि वाचन चळवळीचं काम अगदी घराघरापर्यंत पोचवायचं आपलं कार्य आणि हा मुख्य हेतू आहे.
यादवराव सावंत, शिंदखेडा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.